महासाहेब यांची रथयात्रा मंगळवारी दिनांक पंचवीस मार्च रोजी सोलापूर शहरात येणार आहे. या निमित्ताने समाज बांधवांची बैठक गवळी वस्ती तालीम संघात पार पडली. या बैठकीबाबत मराठी सेवा संघाचे प्रशांत पाटील यांनी अधिक माहिती दिली.
असं पंचेचाळीस दिवसांचं जिजाऊ रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे. मराठा जोडो अभियानांतर्गत ही जिजाऊ रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दिनांक तेवीस रोजी जिजाऊ रथयात्रेचं आगमन होईल. सांगोला इथं तिचं स्वागत होईल. चोवीस तारखेला पंढरपूर इथे मुक्काम होईल. पंढरपूर अकलूज टेंभुर्णी मार्गे चोवीस तारखेचा मुक्काम कुर्डवाडी इथे होईल. पंचवीस तारखेला सकाळी कुर्डवाडीतनं निघून माढा, अनगर, मोहोळ या मार्गे ती सोलापुरात येईल. सोलापुरात दिनांक पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक इथं आगमन होईल आणि तिथं भव्य स्वागत होईल. संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तिथून मिरवणुकीने ही रथयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल. तिथे शिवाजी महाराजांना अभिवादन करून पुढे ही रथयात्रा चार पुतळा चौकात येईल. तिथेही सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन अभिवादन करण्यासाठी पुढे जाईल आणि तिथून सभेच्या मध्ये तिचं रूपांतर होईल. सभा ही चार पुतळ्यासमोर सभेचं आयोजन केलेलं आहे. ही रथयात्रा आयोजित करण्यामागचं कारण असं आहे की आज समाजामध्ये जी काही थोडीशी दुरी निर्माण झालेली आहे, एकमेकामध्ये जो काही सलोखा असायला पाहिजे तो सलोखा कमी झाल्याचं आपल्याला दिसतंय आणि समाज एका व्यासपीठावर येण्यासाठी, एका विचारपीठावर येण्यासाठी समाजाची बांधणी होणं गरजेचं आहे आणि ही विचारांची पेरणी करण्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊंचा विचार हा घराघरात पोहोचावा म्हणून जिजाऊ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जिजाऊ रथयात्रेला सोलापूर शहरातील संपूर्ण समाजाने, अठरा पगड जातीच्या मंडळींनी याच्यामध्ये यावं, कारण राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, शहाजीराजे यांचा विचार हा बहुजनांचा विचार होता. कुठल्याही जाती धर्मात न अडकता आपल्या देशासाठी, आपल्या प्रांतासाठी आपला जीव देण्याची तयारी किंवा तसा संस्कार यांनी आपल्याला दिलेला आहे आणि तीच भूमिका आज जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जिजाऊ रथयात्रेचं आगमन होत आहे. माझी सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की आपण या रथयात्रेमध्ये बहुसंख्येने सामील व्हावं आणि जिजाऊंचं, शिवरायांचे आशीर्वाद घेऊन आपलं आयुष्य तसेच या देशाचं भवितव्य उज्ज्वल घडवावं अशी विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जिजाऊ!
तुमचे आमचे नातं काय?
यावेळी मराठा सेवा संघाचे डॉक्टर जी के देशमुख, प्रशांत पाटील, दत्तामामा मुळे, आर पी पाटील, प्रकाश ननावरे, अविनाश गोडसे, उज्ज्वला साळुंके, दीपक शेळके, त्याचप्रमाणे गवळी वस्ती तालीम संघाचे महादेव गवळी, हेमंत पिंगळे, सुनील कदम, चंद्रकांत पवार, लहू गायकवाड, संदीप काशीद, अरविंद गवळी, विष्णू जगताप, वामन वाकचौरे, अरुण घुले, बाळासाहेब घुले, विजय घुले, शेखर कवठेकर, बालाजी चराटे, वैभव जगताप, राहुल जगताप, दादा गांगुर्डे यांच्यासह उपस्थित होते.